Hello everyone, I am Bhumika. English in मराठीमध्ये आपले स्वागत आहे. आपण ह्या व्हिडिओमध्ये मानवी शरीराच्या अवयवांना इंग्रजीत काय म्हटले जाते किंवा इंग्रजीत यांची नावे काय आहे हे बघणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा म्हणजे तुमच्या लक्षात येईल. शरीर, शरीराला इंग्रजीत बॉडी, बॉडी असे म्हटले जाते. डोके, डोक्याला इंग्रजीत हेड, हेड असे म्हणतात. कपाळ, कपाळाला फॉरहेड, फॉरहेड असे म्हटले जाते. चेहरा, चेहऱ्याला इंग्रजीत फेस, फेस असे म्हणतात. डोळा, डोळ्याला इंग्रजीत I, I असे म्हटले जाते. आणि डोळ्यांना आईज, आईज असे म्हणतात. पापणी, पापणीला आयलिड, आयलिड. आणि पापणीचा केस, पापणीच्या केसाला आयलॅश, आयलॅश असे म्हटले जाते. बुबुळ, डोळ्याचे ते बुबुळ असते त्याला I ball, I ball असे म्हटले जाते. भुवई, भुवईला आयब्रो, आयब्रो. गाल, गालाला चीक, चीक असे म्हणतात. आणि गालाला जी खळी पडते तिला डिंपल, डिंपल असे म्हटले जाते. कवटी, कवटीला स्कल, स्कल असे म्हणतात. टाळू पॅलेट, पॅलेट. नाक नोज, नोज. आणि नाकाच्या नाकपुडीला नोस्टिल, नोस्टिल. होठ, होटांना लिप, लिप. मुख, मुखाला माउथ, माउथ. आणि हनुवटी, हनुवटीला चिन, चिन असे म्हटले जाते. मेंदू, मेंदूला ब्रेन.
ब्रेन असे म्हणतात. कान इयर, इयर. जीभ टंग, टंग. हिरडी गम, गम. दात, दाताला टूथ, टूथ. कवळी, कवळीला डेंचर, डेंचर. गळा, गळ्याला थ्रोट, थ्रोट. घसा ग्रंथी, घसा ग्रंथींना टॉन्सिल्स, टॉन्सिल्स असे म्हटले जाते. व कंठग्रंथी, कंठग्रंथींना थायरॉइड, थायरॉइड असे म्हटले जातं. केस, केसांना हेअर, हेअर. दाढी, दाढीला बियर्ड, बियर्ड. मिशी, मिशीला मुचश, मुचश. त्वचा, त्वचेला स्किन, स्किन. पुरुषाची जी छाती असते तिला चेस्ट, चेस्ट असे म्हटले जाते. आणि स्त्रीची छाती असते तिला ब्रेस्ट, ब्रेस्ट असे म्हटले जाते. मान, मानेला नेक, नेक असे म्हणतात. खांदा, खांद्याला शोल्डर, शोल्डर. बाहू, बाहूला आर्म, आर्म. स्नायू, स्नायूंना मसल, मसल. हात, हाताला हँड, हँड. कोपर, हाताचे जे कोपर असते त्याला एल्बो, एल्बो असे म्हटले जाते. मनगट, मनगटाला रिस्ट, रिस्ट. तळहात, तळहाताला प्लाम, प्लाम. बोट, बोटाला फिंगर, फिंगर. आणि जो अंगठा असतो अंगठ्याला थंब, थंब असे म्हटले जाते. आणि हाताची जी मूठ असते त्या मुठेला फिस्ट, फिस्ट असे म्हणतात. नख, नखाला नेल, नेल.
थुंकी, थुंकीला स्पिटल, स्पिटल. लाळ, लाळेला सलायवा, सलायवा. कंबर, कमरेला वेस्ट, वेस्ट असे म्हटले जाते. पोट, पोटाला स्टमक, स्टमक. नाभी, नाभीला नेव्हल, नेव्हल. पाठीचा कणा, पाठीच्या कण्याला स्पाइन, स्पाइन. मानेचा मणका, मानेचा मणका नेप, नेप असे म्हटले जाते. यकृत, यकृतला लिव्हर, लिव्हर. पित्त, पित्ताला बाईल, बाईल. आतडे, आतड्यांना इंटेस्टाईन, इंटेस्टाईन असे म्हटले जाते. आणि आतड्यांचा भाग असतो त्या आतड्यांच्या भागांना व्हिसरा, व्हिसरा असे म्हटले जाते. फुफ्फुस, फुफ्फुसला लंग्स, लंग्स असे म्हणतात. हृदय हार्ट, हार्ट. नाडी, नाडीला पल्स, पल्स. धमनी, धमनीला आर्टरी, आर्टरी. रक्तवाहिनी, रक्तवाहिनीला when, when असे म्हटले जाते. मांडी, पायाची जी मांडी आहे तिला थाय, थाय असे म्हणतात. गुडघा, गुडघ्याला नी, नी असे म्हटले जाते. पाय, पायाला लेग, लेग असे म्हणतात. आणि पायाचे जे पाऊल आहे त्याला फूट, फूट असे म्हटले जाते. पायाच्या टाचेला हिल, हिल असे म्हणतात. आणि पायाचे जे बोट आहे त्याला टो, टो असे म्हटले जाते.
व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. ज्यांनी सबस्क्राईब केले नसेल त्यांनी सबस्क्राईब करा. सबस्क्राईब केल्याने असेच व्हिडिओज तुमच्यापर्यंत पोहोचतील. तोपर्यंत टेक केअर.